फुरसुंगीतील उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे, नगरसेवक पदाचे उमेदवार ऋतुराज खुटवड आणि सविताताई ढवळे यांच्यासह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन आमदार शिवतारे विजय शिवतारे यांनी बैठकीमध्ये केलेलं आहे. उरळी देवाची आणि फुरसुंगी परिसरातील महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महापालिकेने लादलेला आवाज आवाजवी टॅक्सच्या विरोधामध्ये स्थानिक नागरिकांनी माझ्या भेटी घेतल्या. त्यानंतर मी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्याबरोबर पाठपुरावा करून नगर परिषद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निर्माण झाली आहे. पाहुयात यावेळी बैठकीमध्ये आमदार विजय शिवतारे यांनी मतदारांना नक्की काय आवाहन केलंय.
या निवडणुकीच्या दरम्यान युतीचे शिवसेना आणि भाजपचे युतीचे आमचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे सरोदे सर, त्याचप्रमाणे ऋतुराज खुटवड, कमळाचं चिन्ह आहे त्यांचं खुटवडांचं, आणि सौ सविताताई राजू ढवळे यांचं नेहमीचं धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे आलो. आपल्या सर्वांचा सगळ्यात महत्वाचे दोन प्रश्न होते आणि ते विजय बापूंनी सोडवले. प्रश्न क्रमांक एक पाणी बद्दल आणि प्रश्न क्रमांक दोन टॅक्स. आपण पुणे महानगरपालिकेत चांगल्या हेतूने गेलो, पाणी मिळेल, रस्ते मिळेल, ड्रेनेज मिळेल, परंतु पुणे महानगरपालिकेने आम्हाला लुटलं. दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस पर्यंत सतराशे ब्याऐंशी कोटी रुपये आपल्याकडून टॅक्स वसूल केला आणि दोनशे कोटी सुद्धा दिले नाहीत विकासात. आणि त्याच्यामुळे टॅक्सचा वरवंटा एवढा मोठा होता, लोक हैराण गेले झाले. माझे आमदार होते ते बोलले होते की माझा भाऊ ॲडिशनल कमिशनर आहे, मी तुम्हाला टॅक्स कमी करून देतो, मला मतदान करा, मला आमदार केला. केलं लोकांनी, नंतर गोल झाले. सगळे नेते, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे अत्युच्च नेते, त्या सगळ्यांपर्यंत गावकरी गेले. आम्हाला टॅक्स परवडत नाही, टॅक्स कमी करून द्या. परंतु काही नेत्यांनी तर फाईल फेकून दिल्या, तुम्हाला टॅक्स भरावाच लागेल, दुसरं काय पर्याय नाही, कायदा असा आहे. आणि मी नंतर मी माझ्याकडे आले सगळे लोक, मी तर त्यावेळेस आमदारी नव्हतो, पण कर्मधर्म संयोगाने सरकार बदललं आणि एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, जे माझ्या अगदी जवळचे मित्र आणि नेते.
मी त्यांना हा सगळा प्रश्न सांग-, सांगितला, अधिकृत बैठका लावल्या आणि दोन गावं शहरातून पुण्यातून बाजूला काढून नगरपालिका करायचं आम्ही ठरवलं. सुरुवातीला सर्व पक्षाचे नेते टॅक्स कमी होतोय करा बापू, पण नंतर मला त्यांना वा-, वा-, वाटलं की ही जर नगरपालिका खरो-, खरोखर झाली तर आपलं दुकान बंद होईल आणि मग नगरपालिका होऊ नये म्हणून देव म्हणून बसले त्यांचे नेते देखील. पहिली नोटिफिकेशन झाली, दुसऱ्या नोटिफिकेशनला एक वर्ष लागलं आणि शेवटी एकदाची नगरपालिका झाली. अशक्यप्राय असं असणारी गोष्ट ती झाली. राज्यात प्रथमतः महानगरामधले दोन गावं बाजूला काढून पहिले एक उदाहरण झालं तर पिंपरी चिंचवडचं, की पुणे शहरातून ती दोन गावं बाजूला काढली आणि एवढी मोठी महानगरपालिका झाली. माझंही तेच स्वप्न आहे. फुरसुंगी, देवाची वडकी, सासवड, जेजुरी आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं तीन हजार एकरवर आणि अख्खा पुरंदर आता पीएमआरडी मध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे नवीन शहर पूर्णपणे होईल. आपल्या इथे सुद्धा आता ज्या सगळ्या सिवरेज लाईन वगैरे आहेत याचं सगळं प्लॅनिंग नवीन होईल, सायझेस बदलल्या जातील. आता लोक यायला सुरुवात झाली, एकोणसत्तर अधिकारी आपल्याला मिळाले आणि म्हणून त्याच्यात देखील खोळा करण्याचा प्रयत्न केला, पाण्यात देखील खोळा करण्याचा प्रयत्न केला. पाण्यात एवढ्यासाठी केला की करोडो रुपयाची टँकर लॉबी, करोडो रुपये महिन्याला या गावगुंडांनी अक्षरशः लोकांना लुटलं. आता उभे आहेत, आता तुम्हाला संधी आहे, गारद करून टाका यांना, अजिबात ठेवू नका. आणि कोणी दबाव विवाह करायचा प्रयत्न केला तर मी सगळ्यांचा काही अडचण नाही. आणि पहिल्यांदा बसलेलो इकडे कुठे योगेश इथे सगळे लोक आहेत, काही कोणाला दबावाच्या खाली यायचं नाही. अत्यंत असुरक्षितता गुंडांना पोचलेलं आहे. त्या गंगानगरमध्ये कोणी पोचलाय गुंडांना, कोयता गँग कुठून आलेली आहे? जरा हे सगळं व्यवस्थित होऊया, बरोबर यांचा सगळ्यांचा समाचार मी घेतो. आणि म्हणून मी तर सांगतो, मी साडेसहाशे कोटीची कामं केली. आकडेवारी शंभर कोटीचं कॅपिंग, शंभर कोटींचा जुना कचरा विल्हेवाट लावला, दोनशे कोटी, एकशे अठरा कोटीची ही योजना, शंभर कोटी आता वाढीव त्याला मंजूर झाले. मंतरवाडी ते खडी मशीन चौक सिंगल रस्ता होता, अख्खा अख्खा दिवस ट्रॅफिक राहायचं, अठ्याहत्तर कोटी रुपये खर्च करून तो मंतरवाडीचा रस्ता केला. भेकराईनगर ते फुरसुंगी, फुरसुंगी ते वडकी, फुरसुंगी ते मांजरवाट मार्गे सोलापूर रोड, फुरसुंगी ते सोलापूर मार्गे Solapur road, Bhekrai Nagar to गाव हे सगळे रस्ते मी केले. आणि त्याचबरोबर तुमच्या सोसायट्या प्लॅन्ड आहेत, पण इतर ठिकाणी ज्या कॉलनी आहेत इलिगल झालेल्या त्या काळामध्ये त्यातले सगळे रस्ते एकशे तीन कोटी रुपये खर्च. मी छातीवर हात ठेवून सांगतो, साडेसहाशे कोटी रुपयाची कामं मी केली. कुठचाही नेता येऊ द्या, कुठच्याही पक्षाचा, त्याने सांगावं की तू इथे बाबा दहा लाख कुठे खर्च केले आहेत ना, खासदार आहेत वीस वीस तीस तीस वर्ष आहेत ना, काय केले जरा तुम्ही सांगा. मला कोणावर टीका नाही करायची, पण काम न करता मोठ्या हे करत मतदान मागायला यायचं हे काही योग्य नाही. आणि म्हणून सगळी गावगुंडांची फौज एकत्र झाली. आता गावगुंड फौज पैसे आणू शकते का? विजय बापू शिवतारे राज्यातून शंभर दोनशे कोटी या नगरपालिकेला आणू शकेल, दिल्लीतून पैसे आणू शकेल, तेवढी कॅपॅसिटी आहे त्यांची. ते काय करणार? आणि एका वेळेस सगळे बरोबर टार्गेटमध्ये मिळाले, एकत्र झाले. काही तो पलीकडे भाऊसाहेब भावांचं काय नाव त्याचं, अजिंक्य त्याची बायको पहिले माझ्याकडे आले होते, मी अकल्यावर आणखी तिकडे गेले. आणि भाऊसाहेब चांगला माणूस होता, माझा मित्र होता, कुठच्या पक्षात होते ते जाऊ द्या, पण विधानसभेला भाऊसाहेब माझं काम करायचा. आणि मग भाऊसाहेबांनी या सगळ्या गल्ल्या बिल्ल्या मला करायला सांगितल्या आणि त्या केल्या. आता हा म्हणतो मीच केलं, तुझा काय संबंध आहे? लोकांना माहीत पडलं पाहिजे, हे फसवे चेहरे लक्षात आले पाहिजे. अनेक गोष्टी सांगण्यासारख्याच आहेत. आपल्याला खूप मोठं चांगल्या प्रकारचं हे शहर करायचं आहे. वर मी एअरपोर्ट होत आहे, I T park होत आहे. I T park मध्ये साडे चौदाशे एकरवर I T park होत आहे. दोन लाख इंजिनियर्सला नोकऱ्या मिळणार आहे. एअरपोर्टमध्ये सव्वा लाख मुलांना नोकऱ्या मिळणार आहे. ज्या जमिनीचे भाव पंधरा लाख रुपये एकर होते आमच्या शेतकऱ्यांचे, ते आता वर पुरंदरला एक कोटी कमीत कमी झालाय. अनेक व्यवसायाच्या संधी त्याच्यातून मिळणार आहे, आपल्या पुढच्या पिढ्या याच्यातून घडणार आहे. मी आमदार म्हणून मिरवण्यासाठी नाही, मी कुटुंब प्रमुख आहे. लोक राजकारणात येतात पैसे कमावण्यासाठी. मला मी सगळं करून झाल्यावर लोकसेवा म्हणून आईने मला सांगितलं जाता जाता एक तास अगोदर, इतरांसाठी काही करणार तर काही गरज नाही मला, अब्जो रुपयांमध्ये माझे व्यवसाय अब्जोंमध्ये, पण दिवस रात्र ते सोडून लोकांच्या सेवेत ही जी काय आनंद आहे लोकांची सेवा करण्यामध्ये, तो कशातच नाही. आणि म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून मी आपल्या सर्वांचा आहे, प्रामाणिकपणे आपल्याला सर्वांना सांगतोय की ही माणसं निवडून द्या. राहिलेले ज्या बिल्डिंग्स आहेत त्याला पाणी शंभर कोटीमध्ये आपण देतोय. आणि काही काही मी आता स्वतः एकदा फॉर्मेशन झालं की मग नगरपालिकेच्या अंडर सगळं येणार आहे. त्यावेळेस निदान बाबा एका ठिकाणी दोन दिवसाला पाणी जातंय तिथे तीन दिवस करू, जिथे अजिबात जात नाही तिथे निदान आठवड्यातून एक दिवस प्यायचं करू. आणि नवीन शंभर कोटीचे एकदा आले पुढे काही अडचण होणार नाही. आचारसंहितेचा भंग होणे दहा वाजत आलेत आणि म्हणून मी आपली सर्वांची रजा घेतो आणि सर्वांना पुन्हा एकदा सांगतो, युतीचे आमचे असणारे उमेदवार कमळाचे आणि धनुष्यबाणाचे नाव लक्षात राहो की नाही राहो, मशीनवर तीन मतदान आपल्याला करायचं आहे. एक नगराध्यक्षासाठी आहे, हे धनुष्यबाण आहे, एक आमचा ऋतुराज आहे, कुठे? हा याचं कमळ आहे, आणि आमची उषाताई आहे ती परत धनुष्यबाण. आपण सर्व योगेश कुंजीर आहे, सविताताई आहे, ती आत्तावरून आत्ता आली, तिच्या वॉर्डमध्ये झाले, त्याच्यामुळे माझं लक्ष. सविताताई ढवळे अनेक वर्ष, वीस वर्ष माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून लोकसेवेसाठी काम करणारी महिला आहे. अतिशय अशा लोकांना निवडून देणं आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून आपण सर्वजण ते कराल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.